सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, काय मागणी आहे आपली?
आमच्या फक्त सहा मागण्या आहेत. पहिली मागणी की सरळ सरळ तेलंगणा जसं प्रत्येक शेतकऱ्याला 3 लाखाचं कर्ज माफ केलेलं आहे, ते महाराष्ट्र शासनानं 3 लाखापर्यंतचं माझ्या शेतकऱ्याला कर्ज माफ करावं. दुष्काळ, अतिवृष्टी, गारपिटीची मदत अद्याप मिळालेली नाही, ती देण्यात यावी. सगळ्यात महत्त्वाचं पीक विमा. पीक विमा जेव्हा तालुके, दोन्ही तालुके दुष्काळात आहेत, दुष्काळग्रस्त आहेत, मग तुम्ही पीक विमा का थांबवला? तुम्ही मोदीजी, तुम्हाला माझा प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या मित्रांना, तुमच्या मित्रांच्या कंपनीला पीक विमा काढायला लावला, लाखो कोटी रुपये त्यांना दानामध्ये दिले आणि आमचा शेतकरी आज मरायला आलाय, त्याला पीक विमा का मिळत नाहीये? तो मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, ठाकरे सरकारांच्या काळामध्ये जसं सोयाबीनला 8,000 रुपये भाव होता, जसं कपाशीला 12,000 रुपये भाव होता, तोच भाव यांनी आज द्यायला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यानंतर शेतकरी राजा आज या विजेपायी परेशान झालेला आहे. 12 तास विनाखंड, अखंडपणे 12 तास वीज शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या मेहकर मतदारसंघामध्ये जलजीवन योजनेचे बोगस काम झालेले आहेत, कागदावर काम झालेले आहेत, त्यामध्ये हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यावर उच्चस्तरीय कमिटी नेमून त्या भ्रष्टाचार समोर आला पाहिजे आणि त्यात भ्रष्टाचार करणारे दोषी यांच्यावर कडक कारवाई व्हावी. हे सहा मुद्दे आहेत आमचे आणि जोपर्यंत ह्या आमचे मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी हे उपोषण सोडणार नाही.
जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तुम्ही उपोषण सोडणार नाही?
बिलकुल नाही.
काय?
पक्का आहे, निश्चित आहे.
ठीक आहे, कॅमेरामॅन महाराष्ट्र पठाण.